नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधून. सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा छत्तीसावा व्यापारी एकता मेळावा एकतीस जानेवारीला मालवण शहरातल्या बोर्डिंग ग्राउंडवर अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. भव्य आयोजन, युवा व्यापारी ब्रिगेडच्या स्पेशल इफेक्टने विशेष चर्चेच्या ठरल्या या मेळाव्यात व्यापार तथा वाणिज्य क्षेत्रातील लोकप्रतिनिधी, विविध तांत्रिक संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, तंत्रशुद्ध वाणिज्य अभ्यासक, डिजिटल वाणिज्य विश्लेषक यांच्या उपस्थितीने व्यापारी महासंघाच्या मंचावर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील व्यापारी महासंघाच्या बांधवांना एक वाणिज्य पर्वणी अनुभवता आली. चार हजारपेक्षा जास्त व्यापारी बंधू भगिनींची नियोजनबद्ध उपस्थिती हे या मेळाव्याचे वैशिष्ट्य ठरले. व्यापारी एकता मेळाव्याच्या व्यासपीठावर सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष प्रसाद पारकर, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष आशिष पेडणेकर, आमदार तसेच प्रगत उद्योजक आमदार वैभव नाईक, सारस्वत बँकेचे संचालक अनिल सौदागर, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, मालवणी व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर, तालुका अध्यक्ष प्रमोद ओरसकर, माजी जिल्हाध्यक्ष नितीन तायशेटे, माजी जिल्हाध्यक्ष व कार्यवाह Nitin Walke, Confederation of All India ट्रेडर्सचे संस्थापक व सरचिटणीस तसेच प्रमुख वक्ता प्रवीण खंडेलवाल, आयली ट्रेनिंग संचालक विनोद मेस्त्री, स्मार्ट आर्किटेक्टचे निहार साईल, सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघ अध्यक्ष प्रसाद पारकर, कोषाध्यक्ष अरविंद नेवाळकर, सहकार्यवाह राजू जठार, उपाध्यक्ष सागर शिरसाट, उपाध्यक्ष महेश नार्वेकर, उपाध्यक्ष संजय भोगटे, राजन नाईक, मधुकर नलावडे, संतोष कुडाळकर, राजेश शिरसाट, महे मंगेश गुरव, निलेश धडाम, सिद्धेश केसरकर, आनंद नेवगी, दीपक भोगले, हर्षल गवाणकर, सद्गुरू तांडेल, नंदन वेंगुर्लेकर, अशोक गाड, अभय सातार्डेकर, अवधूत शिरसाट, पुंडलिक दळवी, श्रीराम शिरसाट, विवेक खानोलकर, तेजस आंबेकर, जगदीश मांजरेकर, प्रमोद ओरसकर, शैलेश कदम, दीपक बेलवलकर, प्रशांत नाईक, रघुनंदन राणे, वामन आचरेकर, सीताराम काळे, प्रवीण गाड, रोहिदास तारी, संजय कुशे, सचिन मेहेंदळे, अविनाश नरे, राजा शंकरदास, गणेश प्रभुलेकर, रवी तळाशिलकर, मंदार ओरसकर असे मान्यवर व व्यापारी बांधव उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्याच्या सुरुवातीला मालवण व्यापारी संघाचे अध्यक्ष तसेच सुवर्णकार श्री उमेश नेरुरकर यांनी उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक केले. श्री राजू जठार यांनी जिल्हा व्यापारी महासंघाच्या अहवालाचे वाचन केले. यावेळी बोलताना प्रमुख उद्घाटक कोकण रत्न उद्योजक डॉक्टर दीपक परब यांनी मालवणच्या मेळाव्याचे उद्घाटन करणे हे आपले सौभाग्य असल्याचे सांगितले. प्रगत उद्योजक तथा आमदार वैभव नाईक यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्वंकष प्रगतीसाठी व्यापारी महासंघाने कसे योगदान दिले आणि सध्या वर्तमान काळातील आपली जडणघडण व प्रगतीची जी वाटचाल सुरू आहे त्याचे श्रेय व्यापारी महासंघाला दिले. व्यापारी संघाची धोरणात्मक एकता ही विविध घटकांना उपयोगी ठरलेली आहे. रोज होणाऱ्या बदलांवर लक्ष ठेवून उद्योग व्यापारात मार्गाक्रमण करावे असंही त्यांनी मार्गदर्शन केले. आपण एका उत्पादनाची डीलरशिप हाताळताना येणारे व्यापारी अनुभवही त्यांनी कथन केले.
प्रमुख वक्ते कॅटचे संस्थापक प्रवीण खंडेलवाल यांनी छोट्या व्यापारी वर्गाला मोठ्या प्रमाणातील व्यवसायामध्ये सहभाग मिळावा यासाठी केंद्र सरकारच्या वतीने भारत ई मार्ट ही वेबसाईट सुरू करण्यात येणार असल्याचेही सांगितले. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रसाद पारकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष आशिष पेडणेकर, सारस्वत बँकेचे संचालक सुनील सौदागर यांनी छोट्या छोट्या योजना, कर्ज, सिबिल स्कोअर, सक्षमता यावर मूलभूत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मालवण व्यापार संघाचे खजिनदार गणेश प्रभुलकर, यजमान सदस्य विजय केनवडेकर व नितीन वाळके यांनी केले. स्मार्ट आर्किटेक्टचे निहार साईल यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील व्यापारी डिरेक्टरी ही संकल्पना समजावताना व्यापाराची संघटित डिजिटल प्रणाली आणि त्याचे संचलन यावर प्रमुख वक्ता म्हणून सखोल मार्गदर्शन केले. दुपारी अल्पोपहारानंतरच्या सत्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी उपस्थित राहून व्यापाऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी व्यापारी महासंघाच्या वतीने त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष प्रसाद पारकर, मालवण व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर, उद्योजक दत्ता सामंत, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, मालवण व्यापारी संघ उपाध्यक्ष अशोक सावंत उपस्थित होते. रवींद्र चव्हाण यांनी भारत माता की जय व वंदे मातरमच्या घोषणांनी उपस्थित व्यापारी बंधू भगिनींसाठीच्या विशेष संबोधनाची सुरुवात केली. ते म्हणाले की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे देशात व्यापार उद्योगासाठी एक चांगले वातावरण निर्माण झाले आहे. पंतप्रधानांची भूमिका ही देशहिताची असून जुन्या कायद्यांमध्ये बदल, बँकिंग क्षेत्रात बदल, जनधन योजना, जी एस टी सारखी एक कर प्रणाली, मुद्रा कर्ज योजना, स्टार्टअप योजना या विविध उपक्रमामुळे व्यापार व उद्योग क्षेत्राला फायदा झाला आहे. कोरोना महामारी काळातही देशातील व्यापाऱ्यांच्या मेहनतीमुळे व पारदर्शी कारभारामुळे देशाची अर्थव्यवस्था टिकून राहिली आहे असं त्यांनी सांगितलं. तसेच जिल्ह्यातील काजूबीप्रमाणे बोंडूबीला देखील दर मिळावा, त्याच्या अर्कांपासून नवीन उत्पादनांची निर्मिती करावी याकडेही शासन आता लक्ष देत आहे असे त्यांनी सांगितले. त्यासाठी प्रक्रियाही केंद्र शासन उभारणार आहे. यातून बागायतदारांना प्रति बोंडू सात रुपये दर मिळू शकतो. व्यापाराच्या विविध विषयांना मार्गस्थ करण्यासाठी शासन म्हणून आपली जी जबाबदारी असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या व्यापारी मेळाव्यात जिल्हा व्यापारी संघाकडून देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांचे वितरण देखील करण्यात आले. यामध्ये मानाचा समजला जाणारा ज्येष्ठ व्यापारी जीवन गौरव पुरस्कार मालवणमधील ज्येष्ठ व्यापारी आणि मालवण तालुका व्यापारी संघाचे अध्यक्ष प्रमोद ओरसकर यांना देऊन सन्मानित करण्यात आले. कैलासवासी माई ओरसकर स्मृती पुरस्कार महिला उद्योजिका ज्येष्ठ हॉटेल उद्योजिका सुरेखा वाळके यांना, तर कैलासवासी प्रतापराव केनवडेकर स्मृती आदर्श ग्रामीण व्यापारी संघ पुरस्कार खारेपाटण व्यापारी संघटना यांना, कैलासवासी बी एस तथा भाईसाहेब भोगले स्मृती ग्रामीण नव उद्यमी पुरस्कार नांदोस कट्टा येथील विघ्नेश मार्केटिंगचे महेश यादव यांना, सेवाव्रती श्री बापू नाईक स्मृती स्वयंसिद्ध सेवा उद्यमी पुरस्कार सावंतवाडी आंबोले येथील व्हिसलिंग वुड्सचे हेमंत ओगले यांना, तर आदर्श तालुकाध्यक्ष पुरस्कार देवगड व्यापारी संघाचे तालुका तालुकाध्यक्ष शैलेश कदम यांना व कैलासवासी विष्णू शिरसाट आदर्श कार्यकर्ता पुरस्कार मालवणच्या सौ रिया बांदेकर यांना देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच यावेळी जिल्ह्यातील ज्येष्ठ व्यापाऱ्यांचाही विशेष सत्कार करण्यात आला.
व्यापारी महासंघाच्या या मेळाव्यातील युवा ब्रिगेड तथा यजमान मालवण व्यापारी संघाच्या सदस्यांनी दिलेल्या योगदानाची तसेच आणखीन आठ वर्षांनी मालवण शहरात आयोजित केल्या जाणाऱ्या हायटेक नियोजनाच्या ग्वाहीची उपस्थित सर्वांनी विशेष प्रशंसा केली. युवा व्यापारी फळीने पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचा विशेष सन्मानही केला. जवळपास गेले वर्षभर आखणी व गेले महिनाभर अथक त्याची यशस्वी अंमलबजावणी करणाऱ्या मालवण व्यापारी संघाच्या ज्येष्ठ युवा व महिला व्यापारी पदाधिकारी व सदस्यांची जिल्हाध्यक्ष प्रसाद पारकर, मालवण व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर यांनी विशेष प्रशंसा केली.